यामिना, मी लग्न करीन तर तुझ्यासोबतच. I love you Yamina. अरे वहिनी, तो फोटो द्या.
आधी मला सांगा, हा फोटो आहे म्हणजे देव मानव लागेल. किती सुंदर दिसते हे. आवडली का तुम्हाला ही?
वहिनी वहिनी तो मोबाईल मधला फोटो आहे.
मग मला सांगा, केव्हा आणणार आहात या मुलीला आमच्या घरामध्ये जाऊबाई म्हणून? खरंच भाऊजी, तुमची पसंत खूप सुंदर आहे.
वहिनी, हिच्याप्रमाणे तुम्ही अंगावर वस्त्र घातले तर आपण सुद्धा हिच्याप्रमाणेच दिसणार. हिचाच नाव यामिना आहे.
अच्छा, म्हणजे या मॉडर्न मुलीचं नाव यामिना आहे तर? अं, पण मला सांगा ही कुठल्या घरची आहे? हे बघा, अं, तुम्हाला माझी शपथ नाहीतर मामाजींची शपथ.
वहिनी, कशाला तुम्ही त्या रावणराज माणसाची शपथ घ्यायला लावता? तो जिवंत असेपर्यंत मी या यामिनाशी लग्न करणार नाही, कारण यामिना ही एका गरीब घरची मुलगी आहे आणि या घरात तात्याला हुंड्याची प्रथा आहे.
ते सोडा हो. तुम्ही तुमचं मन सांगा, कधी लग्न करणार आहे तिच्याशी? हे बघा, कधी आणणार आहात आमच्या जाऊबाईला या घरात?
माझा बाप मेल्यावरच.
हे काय बोलता तुम्ही? हे बघा, तुमचे वडील आहेत ते. असं वडिलांना बोलायचं नसतं. आणि एवढं काय वाईट केलं त्यांनी तुमचं? त्यांनी तुम्हाला जन्म दिलाय आणि ते जन्मच दिले नसते तर तुम्हाला हा जग बघायला मिळालं नसतं. त्या स्वतःच्या वडिलांविषयी असं बोलू नका.
मी काका झाल्याशिवाय बाप कसं होणार? वहिनी, मी काका तर होणार ना. वहिनी लाजली.
पण तुम्हाला हे सगळं कोणी सांगितलं?
मला दादाच सांगत होता. वहिनी, आजकाल लग्न झाल्यापासून दादा खूप दारू पिऊ लागला का?
पण हे सर्व मला तर वाटत नाही आणि मला कधी आढळले पण नाही ते असं पिताना वगैरे.
वहिनी, बायकांना नवऱ्याची बाजू तर घ्यावीच लागते ना.
हे बघा, घरामध्ये रवी येणार आहे. कदाचित या आनंदामध्ये घेत असणार थोडीफार.
नाही नाही वहिनी, या या घरात तात्यासारखा सैतान ग्रासत असताना जोपर्यंत तो हुंडारूपी सैतान तात्याच्या तात्याच्या मनातून उतरणार नाही ना, तोपर्यंत या घरातीलच काय तर या समाजातील सुद्धा संपणार नाही हुंडा.
मला एक सांगा, समाजामध्ये प्रत्येक मुलीला हे चांगला पती लाभो म्हणून हुंडा देणे हे आवश्यक आहे का? आणि आणि महत्वाचं म्हणजे प्रत्येक आई वडिलांना असं वाटतं की आपली मुलगी मुलगी सुखात राहावं, फुलावं. पण आजच्या काळात या हुंड्यामुळे ते ते शक्यच दिसत नाहीये. हे बघा भाऊजी, तुम्ही तुम्ही ना असं कधीच करू नका. माझ्याशी लग्न करा पण बिना हुंड्याचे. आणि मामाजींची काळजी नका करू. ते आज ना उद्या आज ना उद्या तुमच्याकडे बघून बदलणार. आणि
इथे तुम्हाला माझ्या वडिलांचा त्रास असेल हे मी जाणतो, त्याहून कदाचित दादाचाही असेल.
असं काहीच नाहीये. मला या घरामध्ये कोणाचाच कुठलाही त्रास नाहीये. आणि ज्या दिवशी ते लोक मला त्रास देतील ना, त्या दिवशी मी माझा स्वतःचा निर्णय घेणार. पण खरं सांगू, माझे पती हे माझे देव आहे आणि मामाजी तर माझ्या वडिलांसारखे आहेत. मला छळतात, मारतात ह्या सर्व गोष्टी एकीकडे, पण पण कधी तर मला प्रेमाने कवटाळूनही घेतील ते एखाद्या दिवशी. आणि महत्वाचं म्हणजे माझ्या भावाप्रमाणे तुम्ही मला मिळाला. काय हवं आहे? एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत मला या घरामध्ये. कुठली पण परिस्थिती येऊ, त्याला सामोरे जायला मी तयार आहे.
वहिनी, या घरात हुंड्यासाठी तुमचा छळ होत असेल तर मी स्वस्थ बसणार नाही. हुंड्यासाठी तुमचा छळ आज उद्या माझ्या बायकोचा छळ, तेव्हा या घरात हुंड्यारूपी तात्यासारख्या शैतानग्रस्त माणसाला कायमचा खेचून काढला.
हे बघा, माझ्या वडिलांनी काही हुंडा ठरवला नव्हता. तात्यासाहेबांनी लग्नाचा खर्च मागितला होता, तेच त्यांनी दिला. आणि ते पैसे पण बाबांनी दिले म्हणतात. पण मामाजी काय आहे माहिती नाही, ते वारंवार मला ह्याच गोष्टीवरून छळत असतात.
कुणाकडे दिले?
ह्याबद्दल मला काही माहिती नाही, पण बाबा सांगत होते की त्यांनी ते पैसे दिले. माहिती नाही का तर, पण ह्या कारणाने एका दिवस मला माझा जीव द्यावा लागेल एवढं निश्चित आहे.
नाही वहिनी, तुला तसं करता येणार नाही. आमच्यासारख्यांच्या हुंडा आमच्यासारख्यांच्या घरात हुंडा हा विषय असेल तर या समाजातील गोरगरीब मुलांच्या आई वडिलांनी काय करावं? या समाजात कित्येक तरुण शिक्षण घेऊन बेरोजगार आहेत, कुणी त्यांना मुलगी देत नाही. प्रश्न येतो शेती आणि शिक्षणाचा, आणि त्यात हा हुंडारूपी राक्षस सुधीर दादा शिक्षणाने नसताना सुद्धा तुमच्यासारखी शिक्षकाची मुलगी या तात्यासाहेबांना सून म्हणून मिळाली, हे त्यांचे नशीब. आणि तात्यासाहेबांचा
काय बोलतात तुम्ही? हे बघा, तुम्ही स्वतःच्या वडिलांविषयी बोलताय ते विसरू नका. आणि ते कसेही असले तरी शेवटी तुमचे वडीलच आहेत. आणि माझ्यासाठी सासरे नसून ते माझे वडील आहेत. हे बघा, तुम्ही ना असं मनामध्ये वाईट विचार आणू नका, मग सगळं व्यवस्थित होईल. आणि असं बाबांना आपलं वाईट बोलणं हे मुळीच व्यवस्थित नाहीये. म्हणून तुम्ही ना जरा तोंडाला आवर घाला.
वहिनी तुला स्त्री म्हणावी की देवता?
बघा, माझं काही होऊ दे, मी या घरची सून आहे. माझ्या कपाळी निंबाळकर घराण्याचं कुंकू लागलं आणि मी त्याची लाज नेहमी राखते. माझा संसार, माझं बाळ, माझा नवरा, माझा दीर हे सगळं माझ्याजवळ आहे. मला कुठल्या गोष्टीची काळजी आहे? आणि महत्वाचं म्हणजे मी एक नारी आहे. तेव्हा मला पतीच्या प्रेमापोटी जर सासऱ्याच्या छेडाला समोर जावं लागलं ना तरी मी जाणार.
वहिनी, माझ्यासाठी तू वहिनी नसून आईच्या ठिकाणी आहेस.
बरं घ्या तुमची यामिना मॅडम. आता कुठं जायचं विचार आहे भेटायला?
नाही, गार्डनमध्ये जाऊन येतो.
एकटेच का?
बसावं एकांतात.
जरा विचार करा लग्नाचा आणि घेऊन या जाऊ बाईला घरात.
गाणं सोडलं गौऱ्या. गाणं होता.
कुठेच नाही.
हा, तर मग मी जेवण देऊ का तुम्हाला? का सर? तुम्ही दारू पिऊन आहात का?
होय होय, मी दारू पिली आणि पीत राहणार. मला दिलेल्या माहितीप्रमाणे अगदी बरोबर आहे. अगं, बायकोच्या प्रेमाची नशा उतरवण्यासाठी मी दारू पिली वंदना. तू इथे माझ्या भावासोबत प्रेमाचे गीत गात होतीस वंदना.
काय बोलता तुम्ही? अहो, कसले प्रेमाचे गीत? तो तुमचा भाऊ आहे, माझ्या मुलासमान आहे तो. आणि हे बघा, आम्ही सहज बोलत होतो, असं काहीच नाहीये.
मुलाच्या? अगं, तू माझ्या भावाला जर मुलगा समजत नसशील तर तो पोटातील बाळाचा काय वंदना? अगं, त्याचा गर्भपात करून मोकळी हो.
हे काय बोलायला लागले तुम्ही? हा बाळ तुमचा आहे.
अगं, सत्य तेच बोलतोय मी. अगं, जेव्हापासून तुझा माझा रिश्ता जोडला ना, तेव्हापासून सुनील तुझ्या गावाला म्हणजे परत वाडीला आठ दिवस राहिला होता वंदना. त्यातूनच सुनील सुनीलला लग्नापूर्वी तुझ्या तुझ्याकडून दिवस गेले असावे.
असं पाप काही आम्ही केलं नाही. ते असले घाणेरडे आरोप नका आणू माझ्यावर. आणि हे बघा, असं का अचानक बोलायला लागले तुम्ही? ह्या घरामध्ये सून म्हणून अजिबात काय राहणार नाही. नवऱ्यापुढे नवरा छळतो, सासऱ्यापुढे सासरा छळतो का?
आणि बच्चलन.
काय करताय तुम्ही हे बघा.
मेली नाही, मारणार आणि मारली सुद्धा जाशील. अगं त्या सुनीलच्या पापाचा भार तुझ्या पोटात असताना त्याचा मी नाश करणार आहे.
हे बघा, तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय. तुम्ही जे विचार करताय ना त्याचं काहीच नाहीये. आणि प्लीज माझ्यावर हात नका उचलू. हा बाळ तुमचा आहे.